मिरजेत एकाने उचलले टोकाचे पाऊल,,राहत्या घरात गळफास घेऊन संपवली जीवनयात्रा,,कारण अजून अस्पष्ट. मिरज शहरातील मंगल टॉकीज परिसरात राहणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणाने गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मयत तरुणाचे नाव सोहेब सज्जाद हवालदार असून तो आपल्या कुटुंबासोबत मंगल टॉकीजजवळ वास्तव्यास होता. मिळालेल्या माहितीनुसार सोहेबने राहत्या घरी गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. घरातील सदस्यांनी ही बाब लक्षात येताच तात्काळ त्याला उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात दाखल केले. हैदर पठाण यांच्या मदतीने रात्री त्याला रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच मिरज पोलीस ठाण्याचे अंमलदार सहाय्यक पोलीस फौजदार कदम घटनास्थळी पोहोचले असून त्यांनी प्राथमिक चौकशी सुरू केली आहे. पोलिसांकडून आत्महत्येचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या तरी आत्महत्येमागचे कारण स्पष्ट झालेले नाही.